मित्रांनो, अति घाई काही करू नका. अति घाई केली की संकटात जाणार आहात. त्याच्यामुळे मला असं वाटतं येत्या काळामध्ये वेळ बघा कशी आली, भयानक दुष्काळ, भूगर्भामध्ये पाण्याची कमतरता, एक तर पाणीसाठी खूप खोलवर गेलेले आहेत, कमतरता जाणवते. बोरवेल घेत असाल तर काळजी करा. फार गरज नसेल तर बोरवेल घेऊ नका. गरज असेल, पिण्यापुरतं पाणी पाहिजे असेल, गुरांना पाणी पाहिजे असेल तरच बोर घ्या, अन्यथा पैसे फुकट घालवू नका. यंदा तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसणार नाहीत, पुढच्या वर्षी रिझल्ट दिसतील, पण सध्या नाही दिसल्यानंतर तुमची जी नाराजी होईल तर त्याला तुम्हाला थोडं तुमचं मानसिक हनन होऊ शकतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं थोडं थांबा, घाई करू नका. आता राहिला एक महिनाभर, महिन्याच्या आसपास पाऊस होईल, त्याच्यानंतर पुन्हा भूगर्भ लोड होईल, तुमचे बोरवेलही फुल होतील आणि तुमचं पाणी फुल राहील. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. माझं हेच सांगणं आहे की बाबा जे जे पाणी शोधक आता आहेत सगळ्यांनी मिळून आपण एक अभ्यास करायचं ठरवलेलं आहे. 1 2 3 4, मला वाटतं 2 3 4 आहेत, 3 प्रोजेक्ट होणार आहेत यावर्षीचे पाणी शोधक मेळाव्याचे. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 2-3 दिवस व्हिडिओ आले नाहीत, रूट संपलेला आहे, घरी आलो आहे आणि नेक्स्ट रूट आहे कोपरगाव, सटाणा, देवळा, मालेगाव, धुळे, जळगाव, बुलढाण्याचा काही भाग आहे, नांदेडचा काही भाग आहे, त्याच्यानंतर आहे सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि चंदगड, कर्नाटक बॉर्डर. त्याच्यानंतर स्टॉप होईल 9-10 तारखेच्या आसपास. 9-10 मेला आपला पाणीशोधक मेळावा 2 करायचा आहे म्हणजे करायचा आहे. त्याच्यानंतर वैजापूरला करायचा आहे एक, लासूर स्टेशनच्या पुढं शिऊर बंगल्याला आणि इकडे जालना भागात एक करू. असे 3 प्रोजेक्ट आपले मे महिन्यात होतील. इच्छुक पाणीशोधक असतील त्यांनी कॉल करायला सुरुवात करावी किंवा आपण एकत्र येऊन अभ्यास करावा. जर त्याला वाटत असेल तर तेच कॉल करतील, अन्यथा आम्ही तर करणारच आहेत अभ्यास. जे ठराविक आम्ही आहेत 10-20 लोक. अजून कोणी इच्छुक असतील, जे नवीन शोधक असतील, ज्यांना पाणी शोधण्यासाठी शिकायचे, त्या लोकांनी येऊन एकत्र येऊन अभ्यास करायला अडचण नाही. तर मित्रांनो, पाण्याची भरपूर कमतरता आहे. ज्या ज्या भागात जातोय 2 वर्ष झाले पावसाची कमतरता आहे. गेल्या वर्षी मार्चमध्ये किंवा डिसेंबर जानेवारीला पाणी संपलंय, ते यंदा आपण पाणी शोधतोय पुन्हा रिपीट विदाऊट पावसाचं, तरी ईश्वर कृपेने पाणी लागतंय. भरपूर जबरदस्त हिट होत आहेत प्रोजेक्ट. आता मी याच्यात काही व्हिडिओ टाकत नाही, कारण ते थोडं ऑड वाटायला लागलं, कारण काही व्हिडिओ टाकले भरपूर पाणी, काहींना लोकांना वाटतं मला एवढंच पाणी लागावं, असं काही होत नाही. त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायचं मी बंद केलेलं आहे. आणि व्हिडिओ यासाठी तुमच्या कनेक्टमध्ये राहायचं. उद्याचा व्हिडिओ superhit राहणार आहे. उद्याचा व्हिडिओ एकदम चांगल्या विषयाला घेऊन आहे. जर उत्तर दक्षिण आणि पूर्व पश्चिम त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला पाणी कसं शोधता येईल, त्या ठिकाणी या दोन्ही लाईन सापडत नाहीत त्या ठिकाणी पाणी शोधण्याची वेगळी पद्धत कशी असावी त्याचा व्हिडिओ राहणार आहे. मला असं वाटतं बरेच आपले पाणी शोधक आहेत, तर ते डायरेक्ट गुणाकाराच्या याच्यामध्ये पहिलं पाणी शोधत आहेत. मला वाटतं उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम सगळ्यात सुंदर पाणी शोधण्याची प्रक्रिया असते. आणि गुणाकारामध्ये म्हणजे आग्नेय नैऋत्य ईशान्य त्या भागात त्या बाजूने पण पाणी चेक करणं गरजेचं असतं. पण मला असं वाटतं ज्या उत्तर दक्षिण आणि पूर्व पश्चिमचा क्रॉस झालेला असतो त्या ठिकाणी बऱ्यापैकी पाण्याचे प्रवाह क्रॉसचे जमलेले असतात, त्याच्यामुळे वेगळं शोधण्याची गरज पडत नाही. म्हणजे हे जर दोन लाईन सापडले नाही तर वेगळ्या पद्धतीने पाणी कसं शोधायचं त्याचा व्हिडिओ उद्या राहील. उद्या सकाळ सकाळ तो व्हिडिओ करणार आहे. आणि त्याच्यानंतर 28 तारखेला 29 तारखेला आपण सटाणा देवळा मालेगाव धुळे जळगाव बुलढाणा नांदेड हा पार्ट करू. बघू कसं होतंय. फार मोठा रूट होतोय कारण उष्णता भरपूर असे त्रास होतो, नाही तर माझ्या डोक्यात होतं पूर्ण एकदाच कव्हर करून यायचं. बघू कसं कसं जजमेंट बोलतं त्या हिशोबाने काम करू. आणि दुसरी गोष्ट, उद्या व्हिडिओ येणार, परवा येणार, पुढे येतील व्हिडिओ स्वतःचं पाणी कसं शोधायचं. दुसरी गोष्ट, फार घाई करू नका. ज्याला सध्या अजिबात गरज नाही त्यांनी बोरच घेऊ नका. हा, ज्याला पिण्यासाठी पाणी पाहिजे असेल, गुरांसाठी पाणी पाहिजे असेल त्या लोकांनीच बोरवेल घ्यावेत, अन्यथा पाण्याची भरपूर कमतरता आहे. सध्या तरी तुमच्या मनासारखं पाणी असं फार मोठं लागणार नाही, पण पुढच्या वर्षी पाऊस झाल्यानंतर पुढच्या उन्हाळ्यातही तो superhit राहील, त्यात काही डाऊट नाही. कारण ह्या एंडिंगचे पॉईंट शोधायला आम्ही फार नशिबान आहोत. एवढ्या दुष्काळामध्ये आम्हाला पॉईंट शोधायला मिळालं, वर्षभर नॉनस्टॉप काम झालं, तमाम हजारो पॉईंट आपले झाले, सुपर डुपर हिट झाले आणि लोकांनी भरपूर भरभरून प्रेम दिलं, चॅनललाही दिलं, व्हिडिओलाही दिलं आणि मलाही दिलं. त्याच्यामुळे मी शतशः सगळ्याचं आभार मानतो. आणि एक चॅनल बंद झाल्यानंतर दुसऱ्या चॅनलही तुम्ही एवढं superhit म्हणजे जे सपोर्ट केला आहे त्याच्याबद्दल तर पुन्हा एकदा मनापासून आम्ही तुमचा आभार मानतो सगळ्यांचं. शंका कुशंका आपण सगळ्यांनी मिळून त्या सॉल्व्ह करायच्या, बरोबर आहे की नाही? मी काय आभाळातून आलेलो नाही, मी तुमच्या ग्राउंडला शिकतो, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवता, मी तुमच्यावर विश्वास ठेवतो, प्रयोगावर विश्वास ठेवतो, म्हणून आपण प्रयोग superhit करतो. येत्या काळामध्ये बरेचसे पाणीशोधक अभ्यासक आहेत, त्यांच्याकडे काही दिशा कमी आहेत, आमच्याकडे काही दिशा कमी आहेत. सगळे एकत्र येऊन शेतकऱ्यापर्यंत योग्य पाणी पोहोचायचं आहे असं आमचं धोरण आहे. माझं वैयक्तिक तरी आपल्या चॅनलचं आहे. आपल्या चॅनलचे भरपूर जे लोक आहेत, जे पाणीशोधक आहेत, जे समविचारी आहेत, मला असं वाटतं सगळ्यांनी त्याच्या एकविचारी लोकांनी, म्हणजे सगळ्यांची इच्छा आहे की बाबा आपण शेतकऱ्यांच्या ग्राउंडवर जाताना 100 बाय 100 त्यांना 100% पाणी द्यायचं आहेच. तर अशा पद्धतीचं काम करत असताना सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. आणि लवकरच तो प्रोजेक्ट आपण गेल्या वर्षी करून दाखवला आहे आणि पुढचाही लवकरच आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ज्यादा काय बकबक करत नाही. मला एवढंच सांगायचं होतं की नेक्स्ट रूट कसा राहील. त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर आहे. फार इकडं खाली सावंतवाडी, रायगड ह्या भागात बी आहे. पण 9-10 तारखेच्या आसपास आपला पाणीशोधक मेळावा 2 नक्कीच होणार आहे. इच्छुक लोकांनी, मला वाटतं इच्छुक म्हणजे अभ्यासक असावेत, इंटरेस्ट असावा आणि शेतकऱ्यांसाठी काही करण्याची तयारी असावी. मला असं वाटतं नांदेडचा पॉईंट आहे ते 1000-2000 रुपयामध्ये व्हावा, त्या शेतकऱ्याच्या जादा पैसे जाऊ नये. किंवा इकडे कर्नाटकचाही 1000-2000मध्ये काय होतं, त्या त्या भागात ते पाणी शोधक बनल्यानंतर त्यांना बी काम करण्याची संधी मिळते, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो. फार वाट बघावी लागत नाही एक माणसाची किंवा नगरच्या माणसाची किंवा जालन्याच्या माणसाची किंवा इकडं रायगडच्या जे पाणीशोधक आहेत, आपापल्या भागात पाणीशोधक तयार झाले तर त्या होणाऱ्या शेतकऱ्याचा हानी किंवा होणारा त्रास 100% टाळणार आहे. त्याच्यामुळे इथून पुढच्या येत्या काळामध्ये बरेचसे पाणीशोधक बनणं गरजेचे, भरपूर बनले पण. आता पुढच्या वर्षी बघा superhit प्रोजेक्ट करते ते सगळे लोक, कारण ज्या ज्या गोष्टी त्याच्यापर्यंत पोहोचल्यात, कोरड्या लाईन, फॉल्ट्या लाईन कशा ओळखायच्या, लोड लाईन कशा ओळखायच्या. सध्याची परिस्थिती एवढी भयानक आहे की याच्यामुळे अख्ख्या 10-10, 20-20 एकरामध्ये बळच एक पॉईंट सापडतोय. याच्या काळामध्ये भरपूर पॉईंट, 20-20, 25-25 पॉईंट कुठेही बोर घेऊ शकता, आहे की नाही? तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. भेटू त्या भागात. नमस्कार, धन्यवाद.